नमस्कार, मी स्मिता, Kavy Ovi vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही म्हणता की माझे माझे तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला मी आज आलेली आहे की तुमचा प्रश्न होते की तुमचे व्हिडिओ, तुमचे ब्लॉग्स नेहमी का येत नाहीत? तर त्याचं उत्तर असं आहे की नेहमी बनव प्रयत्न करत असते मी, पण ओवी आहे दोन वर्षाचीच, त्यामुळे कधी काय प्रॉब्लेम असतात घरामध्ये, कधी प्रॉब्लेम असतात न कधी म्हणजे एडिटिंग करायलासुद्धा वेळ जातो आणि त्यामुळे मला बऱ्याच वेळा असं होतं की व्हिडिओ असतात, क तयार केलेले असतात, पण तुमच्यापर्यंत पोच करता येत नाही, अपलोड करता येत नाहीत, कारण की अपलोड करायला गेलो की टाईम जातो. कधी ओवी उठते, कधी झोपेतनं उठून हे करते. आता तुम्ही पाहिलं, झोपेतनं उठून ओवी उठून लगेच लगेच तिला खाऊ हवं असतो, त्यामुळे बऱ्याच वेळा मला व्हिडिओसुद्धा अपलोड करता येत नाही काही वेळेला. आणि असं आहे की ब्लॉगिंगचं एक व्हिडिओ म्हणजे चॅनल आहे आणि किचनचं एक माझं स्मित आगरी स्मिता किचन म्हणून सुद्धा माझं एक आहे. तर मग ते सुद्धा करताना आणि असे प्रश्न पडतात की काय होतं की ओवी किंवा काव्य ह्यांचं सगळंच करून मग आपलं हे व्हिडिओ बनवायला लागतात, त्यामुळे थोडंसं प्रॉब्लेम होतो, त्यामुळे तुमच्यापर्यंत पोच होत नाहीत व्हिडिओ माझे लवकर. त्यामुळे सॉरी, ह्याच्यापुढे प्रयत्न करेल मी की व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पूर्ण पोच होतील. आणि तुम्ही म्हणता की बाहेर जाताना पण व्हिडिओ करत जा, तर ते पण करत असते, पण अजून ओवी लहान असल्यामुळे मी अजून खूप लांब अशी जात नाही. आपल्या जवळजवळपास जितके मी जिथे जिथे जाते तितके व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोच करण्याचे प्रयत्न मी करत असते. रेसिपीज तुम्ही म्हणता की चॅनलवरती टाकत जा, त्याचंच उत्तर आहे की रेसिपीज पहिले तुम्हाला ह्या चॅनलवरती यायच्या, पण आता असं होतं की माझं किचनचं चॅनल वेगळं असल्यामुळे मी त्यावरती डायरेक्टली रेसिपी अपलोड करत असते. आणि नॉर्मली कधी कधी तुम्हाला ह्यामध्ये रेसिपीची साय रेसिपीसह नाही, फक्त जे मी काय केलं आहे बनवलं आहे घरामध्ये ते दाखवत असते. त्यामुळे माझे व्हिडिओ म्हणजे तुम्हाला रेसिपीचे व्हिडिओ सहसा येत नाहीत, त्यामुळे सॉरी. तुम्ही काय करा, त्या चॅनलवर जाऊन तुम्ही नक्की जाऊन तुम्ही तिथे पहा, आगरी आगरी स्मिता किचन त्यावरती. आता तिसरा प्रश्न असा आहे तुमचा की ओवी चे डान्सचे पण यायचे, तर मग आत्ता का येत नाही? तर मग आत्तासुद्धा येतात, शॉर्टमध्ये कधी कधी येतात, कधी कधी येत नाहीत. कारण असं आहे की कधी ओवीला मूडमध्ये असेल तशी. बघा आता इथे, हां हे बघा ओवीचं चालू आहे इथे. आता तुमचं चौथं प्रश्न की तुम्ही मसाला वगैरे करायला जाता मग ओवीला कुठे ठेवलेली? तर मग ओवीला मी ह्यांच्याजवळ ठेवली होती. मिरच्या आणायला गेलो तेव्हा खूप शिंका तिला घेऊन करायचं ना, तर खूप असं म्हणजे मला ना असं वाटतं की कोणीतरी माझ्याजवळ कोणतरी असतं तर मग व्हिडिओ अजून छान झाले असते माझे.
पण तुम्ही तेवढं माझं समजून घ्या आणि व्हिडिओ नक्की बघा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून म्हणजे मला पण मग बरं वाटेल की जास्त व्हिडिओ बघितले गेले तर मला व्हिडिओ बनवताना सुद्धा छान वाटेल. कारण की व्हिडिओ अजून मी नवीन आहे, पण प्रयत्न करते की जितकं जमेल तितकं व्हिडिओ छान होईल असं. आणि व्हिडिओमध्ये बऱ्याच अशा रेसिपीज असतात किंवा मच्छीच्या रेसिपी असतात किंवा आमच्या तळ्यावरचा असतो. तुम्हाला माझ्या जीवनकथा ही ऐकायची असेल तर तुम्ही नक्की व्हिडिओ बघा, कारण की माझं लहानपण कसं गेलं हे सगळं तुम्हाला व्हिडिओमार्फत देणार आहे. तसंच आता तुम्ही व्हिडिओमध्ये जे काय मजा होत मस्ती होते ते सुद्धा मी व्हिडिओ दाखवणार आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ पाहत राहा. चला, तुम्हाला आवडलं का माझ्याबरोबर भेटून तुम्हाला? कारण की बऱ्याच वेळा मी व्हिडिओ करताना तुम्हाला अशी सहजगत्या मी बसून वगैरे बोलत नाही, काहीतरी अशी इकडे तिकडे फिरत असते. कारण की काय होतं, व्हिडिओ बनवताना ओवी धावत असते. माझ्या व्हिडिओमधनं एन्जॉय करताय ना, हेच माझ्यासाठी खूप आहे. तुम्ही थोडी ओवी लहान असल्यामुळे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत थोडे उशिरा पोचतात. आत्ता प्रयत्न करेल जास्तीत जास्त पोच करण्याचे. आणि ओवीसुद्धा मध्ये मध्ये असतात, त्याच्यामुळे ओवीचे आणि काव्याचे सगळं करून मगच माझे व्हिडिओ येतात. त्यामुळे सॉरी, पण प्रयत्न नक्की करेल मी. तर असेच आता तुम्हाला तुम्हाला अशा प्रकारे माझ्याकडनं सर्व प्रश्नांची उत्तरं मिळाली असतील अशी माझी आशा आहे. तर मग आता आपण पुढे मी लवकर देण्याचा प्रयत्न करेन. तर चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तुम्ही असेच मला प्रश्न विचारत जा, कमेंट्स करा, नक्की करा आणि चॅनलला पहिले लाईक करत जा. म्हणजे काय होतं, चॅनलला लाईक केल्यामुळे माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर होतील आणि मग ते जास्त लोकांपर्यंत पोचवतील. तुमच्या एका लाईकने सर्वांपर्यंत पोचवण्याचा जास्त हे होतं. त्यामुळे नक्की माझ्या चॅनलला लाईक करा. आणि तुम्ही नवीन असाल माझ्या ह्या Kavy Ovi vlogsवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईडची बेल आयकॉन आहे ती नक्की दाबा. चला अशा पुढच्या व्हिडिओमध्ये परत भेटूया.